हॅलो दोस्तो, welcome back to my channel. तर आज आहे आपला हॉस्टेलचा तिसरा दिवस आणि आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहे, जी की माझ्या मम्मीने शिकवलेली आहे. सगळ्यात अगोदर कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं, मोहरी टाकायची, मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर जिरे घालायचं, त्यानंतर कांदा घालायचा, व्यवस्थित परतायचा. त्यानंतर टोमॅटो टाकायचं आणि जो घरी बनवलेला काळा मसाला असतो ना, तो टाकायचा. त्यानंतर लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार, ते व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर आपण ह्यामध्ये दोडका घालणार आहे. तर दोडक्याच्या फोडी तुम्ही पाहू शकता मी कशा केलेल्या आहेत, अशाच तुम्हाला पण फोडी करायच्या आहेत. दोडका एकदम व्यवस्थित त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे थोडं दोडका शिजण्यापुरतं. त्यानंतर पाणी घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी किती क्वांटिटीमध्ये कूट घातलं आहे, तर तुम्हाला पण कूट घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं, झाकून ठेवायचं 5-10 मिनिट शिजेपर्यंत आणि शिजल्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची. एवढी टेस्टी भाजी लागते ना गाईज, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि मला.